नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुमटी हे तर आपल्या संतांनी देखील सांगून ठेवलंय आणि म्हणूनच की काय भातासारख्या महत्त्वाचं पिकाचं उत्पन्न घेत असताना उत्तम वाणाची निवड करणं हे फार गरजेचं असतं आणि त्यातही जर का संकरित वाणाची निवड केली तर उत्पादनात वाढ होते आणि आपल्या शेतकरी बंधूंना आर्थिक फायदा होतो. आजच्या कार्यक्रमात आपण अशाच एका विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे भाताच्या अधिक उत्पन्नाकरिता संकरीत भात बिजोत्पादन तंत्रज्ञान. आणि या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर भरत वाघमोडे सर. आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे प्रादेशिक कृषी संशोधन केंद्र कर्जत, जिल्हा रायगड येथे ते भात तज्ज्ञ म्हणून काम पाहतात. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, पारंपरिक शेती करत असताना संकरित बीजोत्पादन तंत्रज्ञान म्हणजे नक्की काय?
पारंपरिक भात शेती करत असताना आपल्याला माहीत आहे, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ 15 म्हणजे 57 लाख हेक्टर क्षेत्रावर भात शेती केली जाते. परंतु आपण इतक्याही क्षेत्रावर भात शेती करून देखील आपलं उत्पादन मात्र 3 टनाच्या जवळपासच हे राहिलेलं आहे, मर्यादित राहिलेलं आहे. परंतु आपली वर्षानुवर्ष लोकसंख्या वाढत आहे आणि त्यांना जर पूर्ण अन्न आपल्याला द्यायचं असेल, कारण भात हे पीक महाराष्ट्रातलं एक म्हणजे ज्वारीनंतर हे महत्त्वाचं अन्नधान्य पीक आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला जर उत्पन्न लोकसंख्यांना, वाढत्या लोकसंख्येला जर आपण अन्नधान्याची गरज भागवायची असेल तर भाताचंसुद्धा उत्पादन आपल्याला वाढवलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला 30 टना म्हणजे 3 टनावरून एक 4 टनापर्यंत आपल्याला उत्पादन वाढवायचं आहे. त्यासाठी आपल्याला संकरित भात एक जे तंत्रज्ञान आहे त्याची आपल्याला कास धरली पाहिजे आणि त्याचा अवलंब जास्तीत जास्त केला पाहिजे, जेणेकरून आपण शेतकऱ्याची किंवा जी काही खाणारे आहेत, कंझ्युमर आहेत, त्याची आपण गरज भागवू शकतो.
परंतु ही पारंपरिक पद्धतीने शेती करत असताना जर का एखाद्या शेतकरी बंधूंनी संकरित भात बीजोत्पादन तंत्रज्ञान वापरून शेती केली तर त्यांना साधारण कसा फायदा होऊ शकतो?
याच्यामध्ये आपण पाहतो की संकरित भात आणि सुधारित भात ह्याच्यामध्ये जसं आपण चपाती करतो आणि पुरणपोळी करतो असा याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे याचे संकरित भात बीज उत्पादन करणं हे कौशल्याचं काम आहे.
त्याच्यामध्ये हे संकरित भात आपल्याला शेती कसं फायदेशीर आहे, याच्यामध्ये सुधारित भात जातीमध्ये आपल्याला 30 ते 40 किलो प्रति हेक्टरी बियाणं लागतं, परंतु सुधारित भात जातीमध्ये मात्र 20 किलोच बियाणं पूर्ण एका हेक्टरसाठी आवश्यक होतं. त्याच्यामुळं काय होतं की त्याला लागणार पेरणीसाठी आपल्याला लागणारं क्षेत्र कमी लागतं. म्हणजे 40 किलोला जे लागणार आहे त्याच्या अर्धेच क्षेत्र आपल्याला पेरणीसाठी रोपवाटिका करण्यासाठी लागतं. त्यासाठी ते काढणी करून पुन्हा पुनर्लागवडीसाठी जे मनुष्यबळ लागतं ते सुद्धा अर्ध्यावर येतं. त्याची निगा करणं, रोपवाटिकेची महिनाभर निगा करावं लागते, त्याचंही मनुष्यबळ कमी होतं. पुन्हा हे तंत्र जे एक काडी लावायचं असल्यामुळं त्याच्यात त्या रोपाबरोबर म्हणजे गवताचं बी जात नाही. आणि मुख्य शेतात आपण जेव्हा हे लागवड करतो संकरित भात बीज उत्पादनाची, तर त्याच्यामध्ये आपल्याला ओळीत लावल्यामुळं जी काही मध्ये इतर भात जातीची रोपं आलेली असतात ते काढणं सुलभ होतं. म्हणजे हे असे फरक पडतो. आणि दुसरी गोष्ट, ह्याचा जोम जास्त असतो संकरित भात जातीचा, आणि सुधारित भात जातीपेक्षा 1.5 ते 2 टन अधिक उत्पादन मिळतं. त्याच्यामुळं संकरित भात जाती चा जर अवलंब केला तर निश्चितच आपल्याला सुधारित भात जातीपेक्षा आपल्याला अधिकचा आर्थिक नफा याच्याद्वारे मिळू शकतो.
संकरित बीजोत्पादन तंत्रज्ञान शेतात वापरायचं जर का ठरवलं तर हे तंत्रज्ञान नक्की काय आहे त्याबद्दल अधिक माहिती द्या.
याच्यामध्ये सुधारित जातीपेक्षा संकरित भात जातीचं हे तंत्रज्ञान जे आहे निराळं आहे. सुधारित भात जातीमध्ये एकच वाण असतो, त्याच्यामध्ये नर आणि मादीचे दोन्ही फुलं असतात आणि स्वतःचे स्वतः फुलं मादीवर फुलं नराचे परागकण पडून म्हणजे बियाणं तयार होतं. परंतु संकरित भात जातीमध्ये तसं नाही, त्याच्यामध्ये 3 वाण असतात. त्यामध्ये एक मादी वाण असतो, मादीला पुन्हा पूर्ण मेंटेन करण्यासाठी ब वाण असतो आणि तिसरा जो आहे ते नर वाण असतो. ज्याचा आपल्याला संकरित वाण तयार करायचं असते त्याचं बीजोत्पादन करत असताना मादी वाण आणि त्याचा ठरवलेला नरवाण असे 2 वाण प्रामुख्याने वापरले जातात. याच्यामध्ये मग ते कसे असतात, अनुवंशिकदृष्ट्या ते विभिन्न वाण असतात. म्हणजे त्याचं कालावधी वेगळा असतो, त्याच्या दाण्याचा प्रकार वेगळा असतो, सगळे फीचर्स त्याचे वेगळे असतात. आणि ते करत असताना मग आता त्यातली मादी वाण कशी असते, मादी वाणामध्ये पूर्ण त्याचे जे परागकोश असतात ते परागकोश पांढरे असतात, त्याच्यात परागकण नसतात, एकदम सुरकुतलेले असतात. आणि त्याच्यातली लोंबी जी असते ती शेंडापणातून फक्त 30 ते 40%च आत शेंडापणात असते. परंतु नर जो वाण असतो तो नर वाणामध्ये फरक काय असतो की पूर्ण परागकोश टपोरे असतात, त्यामध्ये पिवळसर असतात आणि परागकण असतात आणि त्याची पूर्ण लोंबी ज्या शेंडापानातून बाहेर आलेली असते. हे आपण प्रामुख्याने आपण त्यामध्ये फरक करू शकतो.
पण आत्ताच आपण उल्लेख केलात की दोन वेगळी वेगळी वाणं असतात, परंतु आपल्याला जर का संकरित बीजोत्पादन तंत्रज्ञान वापरायचं असेल तर यासाठीचा योग्य हंगाम कोणता आहे? कारण प्रत्येकासाठीचा तर वेगळा हंगाम असणार आहे.
होय, ह्याच्यामध्ये आज आपण संकरित भात तंत्रज्ञान 1992पासून आपण आपल्या राज्यात सुरुवात झालं आणि देशपातळीवर पण सुरुवात झालं. तर त्याच्यात प्रामुख्याने बॉटलनेक आहे की बियाणं तयार करणं. कारण सुधारित भात जाती कसं भात पेरलं की आपलं त्यापासून बियाणं मिळतं, पण संकरित भात जातीला तसं नाही की त्याच्यावर मादीवर नर वाहनाचं परागकण पडल्याशिवाय त्या नर मादीवानामध्ये बियाणं तयार होत नाही. आणि ते ती जी पहिली पिढी आहे ती पहिली पिढीच आपण डायरेक्ट शेतकऱ्यांना देतो, त्यामुळं आपल्याला 30% अधिक नफा मिळतो. तर ह्याच्यामध्ये काय होतं की पावसाळी हंगामात प्रामुख्याने भात शेती प्रामुख्याने पावसाळी हंगामात केली जाते. परंतु काय होतं, कोकणात म्हणा, विदर्भात म्हणा किंवा वेस्टर्न महाराष्ट्रात जरी पश्चिम महाराष्ट्रात जरी बघितलं तरी पावसाचा जोर जास्त असतो पावसाळ्यामध्ये आणि परागकण जे असतात ते नराचे ते जोराच्या पावसात धुवून जातात आणि मग ते मादीच्या ह्याच्यावर फुलाऱ्यावर ते पडत नाहीत किंवा योग्य प्रमाणात मिळत नाही.
बरोबर.
त्यामुळं अपेक्षित जी काय आपल्याला बियाणं भरलेलं पाहिजे तेवढं ते मिळत नाही आणि मग आपण नुकसानात जातो. मग तेच जर आपण बीजोत्पादन रब्बी हंगामात घेतलं, ड्राय सीझनमध्ये म्हणजे रबी उन्हाळी हंगामात घेतलं तर तेव्हा सूर्यप्रकाश स्वच्छ असतो, मिळतो भरपूर, नंतर पाऊसमान नसतं, त्यामध्ये ह्युमिडिटी आपल्याला थोडंसं जरा लवकर पेरलं तर टेम्परेचरसुद्धा 35 डिग्रीच्या कमी लागतं. अशा वेळेस जर आपण रब्बी हंगामात जर बीजोत्पादन संकरित भाताचं घेतलं तर पाहिजे तेवढा आपल्याला परागकणाचा जे काय लोड असतो तो मिळतो आणि आपण मादीवानावर टाकून पुरेसं आपल्याला बीजोत्पादन मिळू शकतं, बियाणं मिळू शकतं. तर ह्याच्यामध्ये संकरित भात बीजोत्पादन करण्यासाठी रब्बी हंगाम प्रामुख्याने घेतला पाहिजे. रब्बी हंगामातच आपण हे संकरित भाताचं बीजोत्पादन घेतलं पाहिजे.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते नर आणि मादी वाणाची निवड करणं.
होय सर.
तर हे संकरित बीजोत्पादन करत असताना मादी वाण किंवा नर वाण आहे तर याची कोणती वैशिष्ट्य आहेत, त्यांची निवड कशी करावी?
याच्यामध्ये जे मादीवान निवडतो आपण त्याच्यात पहिल्यांदा की त्याची उंचीसुद्धा पाहिली पाहिजे की मादीवान जे आहे ते नरवानापेक्षा खुजा असला पाहिजे 1 फुटाने तरी. त्याच्यामुळे त्याचे जे उंच असलेलं नराचं जे काही परागकोश आहे ती या परागकण आहे ते मादीवानावर पडून त्याचे फुलं म्हणजे फर्टिलायझेशन होतं, पॉलिनेशन होतं आणि नंतर बियाणं मिळतं. त्याचं मादीवानाचं प्रामुख्याने जसं लक्षण आहे की त्याचं पराग जे काही लोंबी आहे ती शेंडापणात साधारणतः 30% आत असते, बाहेर येत नाही पूर्णपणे. दुसरी गोष्ट, त्याचं जे काय परागकण नसल्यामुळं त्याची परागकोश जे एकदम पांढरे आणि पोचट असतात, सुरकुतलेले असतात आणि त्याच्यामध्ये ते जी काही परागकण जरी टाकले तरी त्याची काही रिसेप्टिव्हिटी जी असते म्हणजे फ्लोरा, तो मादी वाणाचा 10 ते 12 दिवस असतो, कधी कधी 15 दिवस असतो GA3 फवारल्यावर. पण नराचं तसं नाही, नरामध्ये त्याचं शेंडापणातून पूर्णपणे लोमी बाहेर आलेली असती. त्याच्या दुसरी गोष्ट, त्याचे जे काही परागकोश असतात ते टपोरे आणि भरपूर त्याच्यात परागकण साठलेले असतात. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये 3 ते 4 दिवसच त्याचा फुलोरा राहतो आणि त्याच्यामुळं त्याचं पूर्ण परागकणाची काही अभिक्रिया आहे ना 3-4 दिवसातच आटपून जाते. पण मादी वाणाचं एक 12 ते 15 दिवस राहतं. ही अशी त्यांची दोघांची वैशिष्ट्ये आहे.
संकरित बीजोत्पादन करत असताना विलगीकरण हा एक महत्त्वाचा टप्पा येतो, तर याबद्दल आपण काय सांगाल?
संकरित भात प्रामुख्याने काय होतं की जेव्हा एखाद्या संकरित वाण विकसित केला जातो त्यामध्ये त्याची मादी वाण आणि नर वाण हे ठरलेले असतात. परंतु काय होतं की मादी वाणात नराचा भागच नसतो.
बरं.
मग जर आपण इतर त्याच्या आजूबाजूचं जर इतर वाणाचं जर लागवड केलेली असेल तर त्याचे परागकण येऊन ह्या मादीवानावर पडू शकतात आणि मग जे ठरलेला आपण जो संकर केलेला असतो ठरवलेला तो होणार नाही, त्याच्या भेसळ होऊ शकते.
बरं. हं, हं, हं.
म्हणजे आपण जे ठरवलेला नरवान आहे त्याचे परागकणाबरोबरच इतर वाणाचे जर परागकण पडले तर मग ते त्याच्यामध्ये खेड किंवा भेसळ येऊ शकते. पाहिजे तसं आपल्याला बियाणं शुद्ध मिळू शकणार नाही. ते त्यालाच विलगीकरण अंतर म्हणतात. म्हणजे ह्या मादीवानापासून जो ठराविक नरवान आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर वाण जवळ येता कामा नये, हे म्हणजे अंतर ठेवलं पाहिजे.
हं, हं. बरोबर. <chuckles> आणि हे साधारण अंतर किती असावं?
त्याच्यामध्ये 3 प्रकार आहेत.
हं, हं.
विलगीकरण अंतराचे 3 प्रकार आहेत. एक जे प्रकार आहे ते अंतर ठेवून, म्हणजे मादी आणि इतर जे काय भात वाण आहेत त्याच्यामध्ये म्हणजे त्याचा वाण चालतो, त्याचा नर वाण चालतो, पण दुसरे जे काही इतर वाण आहेत, भाताच्या जाती आहेत किंवा इतर शेती आहे भात शेती, ती 100 मीटरच्या आत असता कामा नये.
हं.
म्हणजे त्याच्या बाजूला हा वाण चालेल नरवान, पण इतर भात जाती चालणार नाही. एक म्हणजे अंतर ठेवून हा एक प्रकार झाला. दुसरा जे की हा जी मादीवान आहे त्याच्या अगोदर 25 दिवस, 20 ते 25 दिवस किंवा त्याच्यानंतर 20 ते 25 दिवस जर फुलोऱ्यावर येणारा एखादी भात जाती जवळ जरी लावल्या तरी काय फरक पडत नाही. आणि तिसरी जी पद्धत आहे, समजा हे दोन्ही गोष्टी करू शकले नाहीत तर मग आपण उंच असे काही रोस्टेट आहे, दहींचे आहे किंवा मका आहे, उंच असं टॉल आफ्रिकन अशा मका, ते त्या इतर भात शेतीच्या मध्ये आणि ह्या मादीवानाच्या मध्ये आपल्याला लावता येऊ शकतात, जेणेकरून त्याची परागकण ह्या मादीवर पडणार नाहीत आणि भेसळ होणार नाहीत.
बरोबर. परंतु जर संकरित बीजोत्पादन तंत्रज्ञान आपल्या शेतात जर वापरायचं असेल तर शेतीची पूर्व मशागत आहे किंवा पूर्वतयारी आहे ती कशा प्रकारे असावी?
बीजोत्पादन आपण करत असताना आपल्याला पूर्वी जी काय भात शेती असली नसली पाहिजे, त्याच्यामध्ये भात पिकवलं गेलं नसलं पाहिजे. जर असेल, समजा पूर्वीची भात शेती असेल तर मग त्याच्यात पाणी दिलं गेलं पाहिजे. पाणी दिल्यानंतर मग रोजवा निघतो, नंतर मग नांगरट केली पाहिजे. नांगरट करून ते जे पहिलं उगवलेलं भात ते मारलं पाहिजे आणि समपातळी करून नंतर त्याच्यावर आपण गादीवापे केली पाहिजेत. गादीवापे मग 120 सेंटीमीटरचे रुंदीचे आणि मग 10 मीटर किंवा आपल्या पाहिजे तेवढ्या लांबीचे गादीवापे तयार करायचे. त्याच्यावर नंतर मग आडव्या रेषा मारायच्या 8 सेंटीमीटरच्या. नंतर त्याच्यामध्ये अर्धा टन एका गुंठ्याला असं शेणखत किंवा कंपोस्ट खत मिक्स केले पाहिजे किंवा टाकलं पाहिजे. नंतर SSP किंवा सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरियाचं मिश्रण करून खत पण त्याच्यामध्ये पर स्क्वेअर मीटरला अर्धा अर्धा किलो टाकलं पाहिजे. असं केल्यानंतर मग त्याचे बियाणं जे काय आपले नराचे आणि मादीचे ते साधारणतः आपल्याला 35 ते 40 ग्राम पर स्क्वेअर मीटरला पेरणी केली पाहिजे आणि नंतर त्याला झाकून नंतर पाणी दिलं पाहिजे आणि त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला वीडसाईड त्याच्यावर फवारावं लागतं, म्हणजे तण मिळणार नाही.
संकरित बीजोत्पादन तंत्रज्ञान वापरत असताना जसं तुम्ही म्हटलात की नर आणि मादी वाण हे फार महत्त्वाचं आहे, मग त्याच्या फुलोराची काळजी कशी घ्यावी?
याच्यामध्ये पेरत असताना याच्यात दोन गोष्टी अशा आहेत की मादीला एक 15 किलो बियाणं लागतं आणि नराला 5 किलो बियाणं लागतं. पण त्याचं पेरणी करत असतानासुद्धा आपण जर एकदाच पेरलं दोन्ही पण बियाणं तर फुलोऱ्याची सुसंगती होणार नाही.
बरं.
कारण मादीवान समजा आपण आमच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने जे 5 हायब्रिड सह्याद्री सिरीजचे डेव्हलप केलेले आहेत आणि प्रसारित केलेले आहेत शेतकऱ्याकडं लागवडीसाठी, तर त्याचे प्रत्येकाचा नर आणि मादी ह्याचा फुलोऱ्याचा कालावधी वेगळा आहे.
हं, हं. अच्छा.
तर जर आपण त्या फुलोऱ्याचा सेम एकाच दिवशी जर आपण पेरणी केली तर मादी लवकर येईल फुलोऱ्यावर आणि नर उशिरा येईल.
हं, हं, हं.
मग त्याची जर मॅच झाली नाही फुलोरा तर मग त्याचे परागकण पडणार नाही आणि बियाणं आपल्याला मिळणार नाही.
हं, हं, हं. बरोबर.
मग त्याच्यासाठी मग काय करावं लागतं की त्याची पेरणी बघावं लागते व नर जर समजा जास्त कालावधीचा असेल तर नराचे पेरणी अगोदर करावं लागते आणि ते करत असतानासुद्धा 3 तारखामध्ये करावं लागते. पहिलं समजा आज पेरणी केली, समजा सह्याद्रीचाच भाग घ्या, सह्याद्रीचे मादीवान जो आहे हा 120 दिवसात फ्लॉवर म्हणजे 90 दिवसात 92 दिवसात फ्लॉवरिंगला येतो फुलाऱ्यावर.
हं, हं.
परंतु त्याचा नराचा जो वाण आहे तो साधारणतः 98 ते 100 दिवसात येतो, म्हणजे 10 दिवसाचा फरक आहे.
बरं.
मग ते तितक्याच दिवसाचं जर आपल्याला मादीवान नरवान अगोदर पेरावा लागतो त्याच्यामध्ये पहिली तारीख आहे ती 1.5 किलो बियाणं पेरावं लागतं, दुसरी 5 दिवसांनी 2 किलो नराचं बियाणं पेरावं लागतं आणि तिसरी जी डेट आहे तर दुसऱ्या तारखेच्या नंतर 5 दिवसांनी पेरावं लागतं, त्यात 1.5 किलो बियाणं असतं.
हं. अच्छा.
असं हे ते स्टॅगर पेरावं लागतं. कारण का पेरावं लागतं किंवा मादीचा जो फुलोरा आहे तो 12 ते 15 दिवस राहतो, पण नराचा फक्त 4 ते 5 दिवस राहतो.
हं.
परागकण कंटिन्युअस 15 दिवस मिळवण्यासाठी आपल्याला ह्या 3 तारखाचा परागकण मिळतात ह्या नराचे, त्यामुळे तसे आपण त्याला स्टॅगर पेरणी म्हणतात.
हं. बरं.
म्हणजे वेगवेगळ्या तारखाला नरवानाची पेरणी, जेणेकरून मादीला पूर्ण 15 दिवस त्याचे परागकण मिळावेत आणि त्याचं जास्तीत जास्त बियाणं मिळावं.
हं, हं, हं. बियाणं प्राप्त व्हावं. त्याचबरोबर फुलोऱ्यासाठी काही पर्यायी उपाययोजना आहे?
हां, आता फुलोऱ्यासाठी आपण उपाययोजना अशा आहेत की बऱ्याचदा काय होतं की फुलोरा मागं पुढं येण्याची शक्यता असते की बाबा कधीतरी जमिनीचं समजा भारी हलकी किंवा खताचा कमी जास्त डोस. आता ह्याचे प्रामुख्याने आपण खतं जी काही इतर भात जातीला देतो 100 50 50 जे नत्र स्फुरद पालास त्याप्रमाणे ह्याला पण दिले जातात.
हं.
परंतु कधीतरी कमी जास्त इम्बॅलन्स किंवा वातावरणाचं समजा टेम्परेचर वाढलं किंवा पाणी कमी जास्त स्ट्रेस बसला तर नर आणि मादी चं कसं सेन्सिटिव्ह असतात, जास्त करून नर सेन्सिटिव्ह असतो, तर मग त्याचा फुलोरा पुढं जाऊ शकतो, कधी मागं जाऊ शकतो.
हं, हं. बरोबर. हं.
तर त्याच्या जर मागं मिसमॅच झालं तर पुन्हा बियाणाचं जे काही सीड मिळतं, बियाणं भरणारं असतं, दाणे भरणार असतात, ते आपल्या अपेक्षेप्रमाणे भरत नाहीत. मग त्याच्या वेळेस आपण काय करायचं की ते जेव्हा भात पीक म्हणजे मॅक्झिमम फुटव्यात असताना, जास्तीत जास्त फुटवा अवस्थेत असताना 1 महिना अगोदर त्याचे म्हणजे बीजोत्पादनाची जी काही लोंबी तयार होण्याची अवस्था असते त्या सुरू होत असतात.
हं.
मग त्या पहिल्या 5-6 अवस्थेत जर आपण ते एखादं त्यातला फुटवा काढून जर आपण परीक्षण केलं आणि दोघाचा तुलनात्मक अभ्यास केला की बाबा ह्या दोघाच्या बी अवस्था ह्या बरोबर चालल्यात का नाहीत हे बघू शकतो आपण.
हं, हं, हं. थोडंसं निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येऊ शकतं.
हां, पाहू शकतो. समजा जर नर पुढं चालला असला किंवा मादी पुढं चालली असली तर आपल्याला मग त्याच्यावर आपल्याला काळजी घेता येते,
म्हणजे एकूणच काय फुलोऱ्याचा जो कालावधी असतो त्यावेळी योग्य काळजी घेणं फार गरजेचं आहे.
करता येतं. ह्याच्यामध्ये काय करतात मग जर पुढं गेलेलं असेल, मादी समजा पुढं चाललेली असेल तर त्याच्यावर आपल्याला युरियाचं 2% युरियाचं आपल्याला स्प्रे करून त्याला मागं घेता येतं. आणि जो मागं राहिला आहे त्याला आपण सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे खत, त्याचं आपल्याला 1% द्रावण करून मग ते मागं राहिलेल्या वाणावर आपल्याला फवारता येतं.
हं, हं, हं. बरोबर. सर, अगदी जाता जाता संकरित बीजोत्पादन तंत्रज्ञान वापरून आपल्याला कसा आर्थिकदृष्ट्या फायदा होतो आणि आपल्या शेतकरी बंधूंनी कसे या तंत्रज्ञानाचा वापर करावा, काय संदेश द्याल तुम्ही त्यांना?
याच्यामध्ये एक तर शेंडापान कापणेसुद्धा महत्त्वाची असते. नर आपल्याला प्रामुख्याने जे मादीवान आहे त्याचं शेंडापाणी कापावं लागतं जे, आणि ते शेंडापान कापल्यानंतर ते कसं म्हणजे एक तर अर्ध किंवा 2/3 शेंडा पण आपल्याला कापावं लागतं, जेणेकरून नराचं परागकण त्या मादीवर पाडतात. त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे ते आपल्याला परागकणसुद्धा परपरागीभवन करावं लागतं. म्हणजे एक साधारणतः एक 2 ते 2.5 mm व्यासाची एखादी काठी 8 ते म्हणजे 7 ते 8 लांबी फुटाची लांबीची काठी घेऊन त्या माणसाला दररोज सकाळी म्हणजे 9 ते 12 एक कालावधीमध्ये सकाळच्या पिरियडमध्ये हे फुलोरा असतो तेव्हा ते झटकावं लागतात. जर ते तसे झटकले नाहीत म्हणजे नराचे जे काही लोंबे आहेत ते मादीवर अशा काठीने झटकावं लागतात किंवा दोरीने पण झटकता येतं. ते जर झटकावले नाही तर असं 15 दिवस आपल्याला करावं लागतं आणि दिवसातून 3-4 वेळेस करावं लागतं, तरच ते जास्तीत जास्त बियाणं आपल्याला त्यातून मिळू शकतो.
आणि आर्थिक फायदा कितपत होऊ शकतो?
तर याच्यामध्ये आपल्याला नराची अगोदर कापणी काढून त्याची शुद्धता बघणं गरजेचं असतं. एक फुटव्या अवस्थेत बघायला लागतं, नंतर फुलोऱ्याच्या अवस्थेत, नंतर कापणीच्या अवस्थेत. ह्या तिन्ही वेळेस आपण ते मादीपेक्षा इतर वाण जर त्यात असले तर आपण ते काढून नष्ट करायला लागतात. ह्याच्यातून शेतकरी बंधूला मी असे सांगेल की आपण जर 1 हेक्टरवर भात शेती बीजोत्पादनाची केली तर त्याच्यामधून 1,50,000 ते 60,000 रुपये आपल्याला मिळतात, परंतु खर्च वजा जातात, म्हणजे खर्चसुद्धा 70 ते 80 हजार त्याला लागतो. आणि त्याच्यातून निव्वळ नफा जर पाहिला तर 70 ते 80 हजार रुपये आपल्याला निव्वळ नफा मिळू शकतो. जर नफ्याचं गुणोत्तर म्हणायचं झालं तर आपल्याला 1 रुपया जर आपण खर्च केला तर 1.96 म्हणजे 1.96 रुपये मिळू शकतात.
आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिलात, अत्यंत मोलाची अशी माहिती दिलात, या नवीन तंत्रज्ञानाबद्दल सांगितलात, याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.